महामार्ग पोलिसांच्या व्हॅनला अपघात, एक पोलीस कर्मचारी जागीच ठार तर दोन जखमी. शिरपूर तालुक्यातील दहिवर शिवारात महामार्ग पोलिसांच्या व्हॅनला अपघात होऊन पोलीस कर्मचारी जागीच ठार झाल्याची घटना दुपारी एक वाजेच्या सुमारास घडली. या अपघातात अन्य दोघं कर्मचारी जखमी झाले असून त्यांना शिरपूर येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार महामार्ग पोलिसांचे व्हॅन क्रमांक एम एच अठरा बी एक्स शून्य दोन बत्तीस दुपारी एक वाजेच्या सुमारास दहिवर शिवारातून जात असताना कारखान्याजवळ भारत पेट्रोल पंपासमोर अचानक व्हॅनचा टायर फुटला. यामुळे व्हॅनवरील चालकाचे नियंत्रण सुटल्याने व्हॅन दोन तीन पलटी होऊन अपघात झाला. या अपघातात पोलीस कर्मचारी नवलसिंग वसावे वय एकोणतीस राहणार नंदुरबार हे जागीच ठार झाले, तर त्यांच्यासोबत असलेले कर्मचारी प्रकाश जाधव व अनिल पारधी हे गंभीर जखमी झाले आहेत. अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी गर्दी केली होती. तिन्ही अपघातग्रस्तांना तातडीने शिरपूर येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. जखमी असलेले प्रकाश जाधव व अनिल पारधी यांना आयसीयू मध्ये दाखल करण्यात आले असून त्यांची प्रकृती धोक्याच्या बाहेर असल्याचे समजते. सदर वाहन हे मयत पोलीस कर्मचारी नवलसिंग वसावे हे चालवत होते. महाराष्ट्रातील व आपल्या आजूबाजूच्या परिसरातील नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आपल्या न्यूज नाईन्टीन नेशन चॅनलला सबस्क्राईब करा. अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.